लढायची आहे. म्हणजे पुढे आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न जेन्युइन आहेत, जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत. कुणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी, खरं तर कंटाळा आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी, कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे, तयारीचा पाहिजे, त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे. परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये 3-4 वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो. म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळा आलाय. महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे. हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की 130 जागावरती बिमोड करायचा आहे, नायनाट करायचा आहे, सुपडा साफ करायचा आहे, मराठ्यानो आता तयारीत राहा, भुजबळांना पाडायचं आहे. भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जहागिरी आहे का? येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत 40-41 मिटिंगला घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा, तर धन्या म्हणला, धन्याला पाडायचंय, कळमनुरीमध्ये पाडायचंय म्हणला, परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला, जतमध्ये पाडायचंय म्हणला. अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचं आहे. हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला. पण याच जरांगेला माझं सांगणं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिला तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत. त्यामुळं ही मला वाटते जरांगेच्या नावानं ही मी अगदी शेवटची प्रेस गेली. इथून पुढे ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत. ओबीसीची जातनिहाय जनगणना आहे, ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे, ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे, ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृहाचा प्रश्न आहे, महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत, पदोन्नतीचा प्रश्न आहे, दलित बांधवांचे प्रश्न आहेत. एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत. आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो, कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आहे. आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अपिलिंग सरकार, आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा, या महाराष्ट्रामधल्या तमाम 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या 12-13 करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे.
तुमचं विजन सक्सेस झालं महायुतीचं सरकार आलं.
विजन सक्सेस झालं, एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे, कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय, समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही. त्यामुळे आम्ही जे काही 8-9 उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मतं दिलेले आहेत. त्याची लिस्ट मी तुमच्यासमोर वाचू शकतो. कालच जरांगे नावाचा खुळचट बावळट माणूस, कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस, त्याला माझं सांगणं आहे, मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्यासमोर. आणि त्या माणसांना किती मतं पडलेली आहेत त्या 9 उमेदवारांना, जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला खरं तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची आहे. त्यामुळे जरांगे नावाच्या माणसाला थोडासा अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं. खूप आज जरांगेला माझं एक सांगणं आहे, अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास, त्या राजेश टोपेचं काय झालं? आम्ही मागच्या 2 महिन्यामध्ये वेळोवेळी सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार करणार करणार. त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती, लोकवर्गणीतनं उभी केली होती. जरांगे तू कान खोलून ऐक, त्या कावेरीताई खटके यांना 21,000 मतं पडलेली आहेत आणि राजेश टोपेची 25 वर्षाची सत्ता 2500 मतांनी आम्ही घालवलेली आहे. कर ना अनालिसिस, वाच. आम्ही तुझ्यासारखं खोटं नाही बोलत. तू बीडमध्ये 10,000 स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात? तो 10,000 म्हणला, 25 लाख लोकांची गर्दी झाली म्हणला. त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस खरं तर माझ्या मराठा बांधवाच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस, त्याला ही चपराक आहे. महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपराक आहे. आणि मी ज्या ठिकाणी 9 ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्यासमोर, नाव, मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं, ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठिकाणी तुम्ही महायुतीला पाठिंबा द्यावा, ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे. तर त्यामध्ये मी बघा, जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते, त्यांना 57,000 मतं पडलेली आहेत, एक उमेदवार. दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते, त्यांना 63,000 मतं पडलेले आहेत. जरांगे नीट माहिती घे आणि मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागाराला विचार. मी तुम्हाला गणेश हाकेबद्दल सांगितलं. बघा, माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला, माधव तात्या निर्मळांना आमचा पाठिंबा होता, तिथे त्यांना 35,000 मतं पडलेले. जरांगे परत कान खोलून ऐक. आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई, जिथं तू बालेकिल्ला समजत होता ना, त्या गेवराईमध्ये आम्ही प्रियंकाताई खेडकर यांना उभं केलं होतं. 31,200 मतं तिथं पडलेले आहेत माझ्या उमेदवाराला. कान खोलून ऐक, 800-900 लबाड बोलायचं नाही, महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही. परत तुम्हाला सांगतो, प्रवीण रणबागुल एक मातंग समाजामधला एक ऊसतोड मजुराचा मुलगा मी भूमपरांड्याला उभा केलेला होता. त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या SC समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधनानिशी तो निवडणूक लढला, त्यांना मतं पडलेली आहेत 11,000 मतं पडलेली आहेत.
आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे चांगलं, तुला सांगायचे. बघा, परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या, त्यांच्या मी सभा घेतल्या होत्या, त्यांनाही 11 ते 12 हजारच्या दरम्यान मतं पडलेली आहेत. त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते, तिथं त्यांना मतं पडलेली आहेत 30,000. त्यामुळे जरांगेंनी काल प्रेसमध्ये महाराष्ट्रासमोर सांगितलं की हाकेनं जिथं सभा घेतल्या तिथं 800-900 मतं पडली. अरे जरांगे बावळट माणसा, नाक गेलं तरी भोक उरलं म्हणण्याची तुझी अवलाद, तुला कळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये तुझा काय पोतेरा केलाय महाराष्ट्रातल्या जनतेनं. आणि मग तो 205 आमदार निवडून आणले, अरे ते कुठे जाणार आहेत? आणि त्यांनी कुणाचा फोटो लावून मतं मागितली? मला त्या खोलामध्ये जायचं नाही. खरं तर जी माणसं निवडून आलेले आहेत त्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. जे जे निवडून आलेत त्यांना आम्ही जाहीर भूमिका घेतली की महायुतीच्या बाजूने तुम्हाला मतदान करायचंय म्हणून, पण तू जाहीर भूमिका घेतली नाहीस. तू 130 आमदार पाडायला निघाला होतास, तू देवेंद्र फडणवीसांच्या कुटुंबापर्यंत गेलास, मॉर्फिंग करून तू सोशल मीडियावर धुमाकूळ घातलास, पण जनतेनं तुझं थोबाड फोडलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये जबाबदारीनं तू वागलं पाहिजेस. तू जे काही काल बोललास ना त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. पण आम्ही महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची रयत आहे आणि तू ज्या ज्या माणसांना पराभूत करायला गेला होतास ओबीसीच्या माणसांनी एकदम चांगल्या पद्धतीचा निर्णय या महाराष्ट्रात घेतलेला आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत नेमकं?
आम्ही महाराष्ट्रातल्या ओबीसीची भूमिका घेणाऱ्या आणि ओबीसीला जवळचा वाटणाऱ्या पक्षाची आम्ही माणसं आहोत.
नाही, उद्या तुमच्यावरती ठपका ठेवला जाऊ शकतो की तुम्ही महायुतीचं काम करताय, इतर पक्षातले ओबीसी तुम्हाला कसं काय स्वीकारतील?
इतर पक्षातल्या सगळ्या लोकांनी ठरवलं ना, म्हणून तर महायुती सत्तेत आली ना.
नाही, मग
एवढा क्लीन स्वीप, एवढा क्लीन स्वीप इतर पक्षातले लोक इकडे मतदान केल्याशिवाय कसा मिळाला?
ते लोक तुम्हाला असंही म्हणू शकतात की मग तुमच्यासाठी महायुती महत्वाची की ओबीसी समाज महत्वाचा?
माझ्यासाठी ओबीसी महत्वाचा आहे, परंतु सत्तेमध्ये येणारा पक्ष माझ्यासाठी माझे प्रश्न सुटणार कसे? आमच्या ओबीसीचे प्रश्न सोडवणार कोण?
म्हणजे नाही, याचा अर्थ तुम्ही
सत्तेतच तुम्ही अर्थ काहीही घ्या, मी जाहीर भूमिका घेतली ना महायुतीच्या बाजूनं, त्यामुळे तुम्ही मला ठपका लावा नाहीतर काही लावा. जरांगेनी महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवारांची भूमिका घेतली होती, त्या रोहित पवारांचं कान कापून त्यांचा जो विजय आहे कान कापून सोडलेले आहेत आम्ही त्यांचे, त्यांना नाक उडू दिलं नाही.
ते असे नव्हते म्हटले कुठं, ते असे नव्हते म्हटले कुठं की मी पवारांना पाठिंबा दिला.
तुमच्यावरती आरोप व्हायचा,
कुणाच्या मिटिंगा घेतल्या?
कुठं घेतले होते?
अहो नाशिकमध्ये लावा तुम्ही, घनसावंगीमध्ये लावा.
तुम्ही जी भूमिका म्हणताय मी महायुतीला भूमिका दिली, पण ते असे म्हटले नव्हते कुठं.
अरे सगळ्या सगळ्या बरं, मी जाहीर भूमिका घेतली ना, मग मी
तुमच्यावरती जो आरोप केला की तुम्ही
मुख्यमंत्र्यांचे मंत्री सुद्धा त्यांना भेटायला जात होते.
सगळे जात होते.
हा, आणि मुख्यमंत्री स्वतः जात होते.
आमचा रोष असा होता की जर सर्वपक्षीय लोक जर जरांगेंना भेटायला जात असतील तर ते ओबीसीला एवढं इग्नोर का करत होते? आम्ही ठाम भूमिका घेतली ना. तुम्ही आरोप लावू नका, मी सांगतोय ना की आम्ही महायुतीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं.
म्हणजे तुमच्यावरती जो आरोप होत होता की तुम्ही फडणवीसांना.
माणूस आहात, ते सिद्ध झालं.
तुम्ही कुणाचाही आरोप करा, कुणाचाही करा.
नाही, तुम्ही आहात का मग?
अरे मी महायुतीला पाठिंबा दिलाच होता ना.
नाही नाही नाही,
महायुती मग अजित
मी ओबीसी
तुम्ही ओबीसी आहात आणि तुमच्यावरती आरोप झाला आणि तुम्ही आहात.
पवार आणि एकनाथ शिंदेना दिलता की भाजपला दिलता?
मी सगळ्यांना दिला होता असे सांगेल.
मग एकनाथ शिंदेना तुम्ही आरोप पण करत होते अगोदर.
एकनाथ शिंदेना त्यांनी 10% एसईबीसीचा आरक्षणाचा निर्णय घेतला होता, तो जरांगेंना मान्य नव्हता, तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता. त्यामुळे आम्ही महायुती म्हटलेलं आहे, आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही.
निवडणुकापूर्वी तुम्ही जरांगेंनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली म्हणतात, मग आता तुम्ही महायुतीची सुपारी घेतली असं म्हणायचं का?
हो, ओबीसीच्या प्रश्नासाठी घेतले मी, कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते, महाविकास आघाडी जिंकली असती, ज्या 8 खासदारांनी लेखी पत्र जरांगेला दिली, जो सोनवणे बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो, तर मी महायुतीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा? कुणाचा प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे? ज्या बाप्पा सोनवणेंनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो, ते तुम्हाला चालतं, मग मी महायुतीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचण यायचा काय प्रश्न आहे? त्या बीड जिल्ह्यामध्ये 6च्या 6 आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बाप्पा सोनवणेंची होती, तिथं 6च्या 6 उमेदवार महायुतीचे निवडून आलेले आहेत. आम्ही घेतली ना भूमिका.
ओबीसीचे किती आमदार निवडून आले?
ओबीसीचे बघा, ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये, माधव बरोबर ओबीसी सुद्धा एकवटला. माळी 7 आले, धनगर 7 आले, वंजारी 7 आले, बंजारा 3 आले, कासारी 1 आला. अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील. म्हणजे आम्ही तेली लिंगायत 7 जण आले. अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता, त्याची संख्या आम्ही 7 वर नेलेली आहे. आणि जरांगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे. आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेले आहेत, 800 900 नव्हे, 30,000, 40,000, 50,000, 60,000, 63,000. त्यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर. 205 आमदार कुठे आले? 205 आमदार सांगावा आकडा त्यांनी. महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही. हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहे, त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही. या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जाती राहतात, इथं ओबीसी सुद्धा राहतात, त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे, ते सुद्धा निकाल फिरू शकतात. हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे. हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
पण सरकार मान्य करत नाही ना. सरकार म्हणते लाडकी बहीण म्हणून आम्ही निवडून आलोय.
सरकारनं काही करो, सरकारला लाडकी बहीण, पण ओबीसीचा आमच्या वाड्या वस्त्यांचं मतदान काढा करावं, संशोधन करावं, अनालिसिस करावं. धनगरांच्या वाड्यावरती, लमाणांच्या तांड्यावरती, बंजारा तांड्यावरती, बंजारांच्या वाड्यावरतीवरचं मतदान काढावं आणि अनालिसिस करावं.
म्हणजे हा बदल ओबीसीमुळे झाला
बरं बरं, सत्ताधारी ठीक आहे, सत्ताधारी वर्गाला आमचं नसेल वाटलं, पण जे पराभूत झालेले ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही, त्यांनी तरी अनालिसिस करावं की ओबीसीनी कुणाला मतदान केलं.
नाही ते.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला पराभूत करायचं होतं, ओबीसी समाजासाठी जे काही करायचं होतं ते तुमचं साध्य झालं नाही, मात्र पराभूत करणं हे ध्येय होतं.
अहो अहो, मला एक सांगा, आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विजय कसा होणार? पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना, योताला नाही ना.
इतका राग का होता तुमचा?
राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले.
छगनराव भुजबळांना यांचा सातबारा आहे का बोलला? तुझा सातबारा आहे का जरांगे? तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का? काय एवढं गृहीत धरतोय?
पण हाके साहेब, प्रश्न असा आहे की मराठा समाजानं सुद्धा मतदान केलंय ओबीसी मधून.
हो, मी तेच सांगायला लागलो ना, मी तेच सांगतोय की साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या, ज्यांना तुतारी वाजवायची होती, ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील चालत होते, ज्या राजेश टोपेंच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं, बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला.
मग साध्य काय झालं पण?
एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी 10% रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही आडेतत्व भूमिका घेतली गेली, पोलरायझेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणुकीत शेकली गेली. हे आम्हाला बदलायचं होतं. कारण हे बघा, आमचं पण आंदोलन होतं की नाही?
त्याला
पवार साहेबांनी आम्हाला साधा एक शब्द तरी बोलले का?
उद्या त्याला धरूनच उद्या तुमच्यावरती असा आरोप होऊ शकतो की तुम्ही फक्त आरक्षणाचं माध्यम वापरलं आणि टार्गेट तुम्ही शरद पवारांना केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं.
अरे राजसत्ता अंतिम आहे, आम्हाला भूमिका, आम्ही हे बघा, आम्ही आंदोलन करणार आहे.
नाही नाही नाही, म्हणजे नाही, स्पष्ट सांगा, म्हणजे तुमच्यावरती जर आरोप झाला की नाही नाही प्रश्न नाही, प्रश्न असा आहे की आरक्षणाचं माध्यम तुम्ही वापरलं आणि त्याच्या आडून तुम्ही शरद पवारांना टार्गेट केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं, तर मग याचा अर्थ तुम्ही त्यांचं काम केलं, तुम्ही असं सांगितलं.
हे बघा, उत्तर ऐका. आरोप, मी आरोपाला भीत नाही, मी भूमिका घेतली म्हणजे माझं उत्तर ऐकाय की तुम्हीच बोलताय.
हा,
म्हणजे आरक्षण लढणाऱ्या आंदोलकांनी भूमिका घ्यायची नाही असं म्हणायचं का? आणि आम्ही भूमिका घेतल्यावर तुम्ही आम्हाला याचे त्याचे असं म्हणताय का? आम्हाला नको असलेलं सरकार पाडा असं म्हणणं चुकीचं आहे का? पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतरवाली सराटीला जाऊन भेटतात, पण ओबीसीच्या आंदोलनाबद्दल बरं शब्द बोलत नाही का? ओबीसीनी काँग्रेसला मतदान करावं? माधव नेहमी भाजपच्या मागे राहिला हे मान्य आहे, पण गावगाड्यातला छोटा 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 मायक्रो ओबीसी का आज काँग्रेसपासून लांब गेला? याचा अनालिसिस राहुल गांधी करणार आहेत का? एका बाजूला राहुल गांधी म्हणले ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, ओबीसीचे कास्ट वाईज सेन्सस झाला पाहिजे. तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेला जाऊन भेटले, जरांगेच्या मताची काळजी यांना होती. गावगाड्यातल्या 50% ओबीसीची काळजी तुम्हाला होती? करतील अनालिसिस, करा ना अनालिसिस. बूथ वाईज तुम्हाला मतदान कळतं ना या ओबीसीनी.
तुमचं असं मत आहे की महाविकास आघाडीला ओबीसी जे आंदोलन असेल, ओबीसीचे जे प्रश्न असतील त्याच्याकडे कानाडोळा केल्यामुळे हे अपयश आलं.
प्रश्नच नाही.
नाही मग
मी राहुल गांधींची 5 मिनिट वेळ मागितली होती. मला सांगलीमध्ये सकाळी 9 वाजता स्थानबद्ध केलं गेलं, संध्याकाळी 5 वाजता सोडलं, पण मला राहुल गांधींची 5 मिनिटं वेळ मिळाली नाही.
ते
सरदार वतनदारांच्या हातात पक्ष आहे.
ते असं म्हणतात बटेंगे तो कटेंगेचा इफेक्ट झाला, लाडकी बहीण चालली, पण तुम्ही केलेल्या कष्टाचा त्यांनी इग्नोर केला असं वाटत.
कुणी काय म्हणायचं, आम्ही आमचं परफेक्शन तुमच्या समोर मांडलेलं आहे. आम्ही लोकसभेमध्ये आमची ओबीसीची माणसं, चंद्रकांत खैरेंचा पराभव, पंकजाताई मुंडेंचा पराभव, महादेव जानकरांचा पराभव, याचा ओबीसी एकत्र आल्यानंतर त्याला जातीय स्वरूप दिलं गेलं.
पण तुम्ही 11 महिन्यापूर्वी हेही म्हणाला होता की देवेंद्र फडणवीस हा थापाड्या माणूस आहे, त्यांनी मराठ्याचा धनगर समाजाची फसवणूक केली आहे, त्या मतावर तुम्ही ठाम होता.
खरं आम्ही ज्या ज्या सरकारनी त्या त्या सरकारनी जे जे प्रश्न सोडवलेले नाही त्या त्यावेळी आम्ही ते ते बोललेलो आहे.
आज रोजी आम्ही कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मतदान करायचं, कारण चळवळ निवडणुकीच्या काळात चळवळीला दिशा देणं हे आमचं काम आहे. आणि राजसत्ता अंतिम असेल, राजसत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले असतील तर आम्ही कुणाला का मतदान करू नये? ही लोकशाही आहे.
मग आता एकनाथ शिंदे आणि
नाही, मुद्दा असा आहे हाके साहेब, जे जरांगेंनी केलं तेच तुम्ही करताय, मग अर्थ काय तुमच्या दृष्टीने?
अरे लोकशाहीमध्ये भूमिका घेणं, जरांगेचं कशाला तुम्ही मला सांगताय? लोकशाहीमध्ये आम्ही भूमिका घ्यायची नाही का? आम्ही जे आंदोलन उभं केलंय, जी मुवमेंट उभी केली, त्या तरुणांना आम्ही दिशा द्यायची का नाही द्यायची?
नाही, मग त्याला जोडून असा प्रश्न निर्माण होतो, मग तुमच्यावरती आरोप केले जातात की
आणि आरोप बिरोपाचे मी फिकीर करत नाही. आम्हाला ज्यांना पाडायचं होतं त्यांना आम्ही पाडलंय, आम्ही करून दाखवलंय आणि ज्यांना मतदान द्यायचं द्या म्हणून सांगितलं होतं त्यांना मतदान दिलेलं आहे. कोणी काहीही आरोप करत आणि काय महायुती काय कुठल्या काय महाराष्ट्राच्या बाहेरचा पक्ष आहे का?
मग आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस प्रश्न सोडवतील असं वाटतंय सगळं.
पण तो मुख्यमंत्री कोण आहे तुम्हाला?
सोडवते नाही सोडवले तर पराभूत करू त्यांना.
नाही नाही नाही,
मी आता तुम्हाला सांगितलंय, तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर की या मुख्यमंत्र्यांना आमचा कास्ट वाईज सेन्सस करावा लागेल.
पण आता तुम्हाला उद्या विधान परिषद पण देणार चर्चा आहे.
पाण्याला 5 वर्ष वाट
काय काय?
विधान परिषदेत तुम्हाला घेतले,
बघणार तुम्ही.
अरे विधान परिषद काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस असणाऱ्या माणसाला विधान परिषद काय देत आहे? कॅबिनेट पद दिलं पाहिजे, अरे शिक्षण मंत्रीपद दिलं पाहिजे, महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे.
क्या बात आहे. म्हणजे
काय तुम्ही विधान परिषदेवर बोलवून घेता काय?
मग
अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे हा.
त्यांना सांगा तसं.
काय तुम्ही सांगा, मला सांगायचे, मी कोणाला भीक मागणारा नाही.
आम्ही नाही सांगत चर्चेचा.
अरे मी सत्तेत बसवणारा माणूस आहे.
नाही, म्हणजे तुमची इच्छा दिसते, इच्छा दिसते
विधान परिषद काय घेऊन बसलाय?
आणि मग एवढा आता आता ओबीसीचे प्रश्न सोडवणारा कुठला माणूस मुख्यमंत्री म्हणून झाला
मुख्यमंत्री यायचा असं
कॅबिनेट पाहिजे तुम्हाला, म्हणजे आता थोडक्यात
हे बघा, महाराष्ट्रात सत्ता बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
मग आता कॅबिनेट द्यायला पाहिजे तुम्हाला.
कॅबिनेट सोडा हो, तुम्ही काय छोट्या, आम्ही मुख्यमंत्र्यांची भाषा बोलतोय, तुम्ही काय विधान परिषद घेऊन बसलाय?
मग आता त्या तिघात कोण मुख्यमंत्री तुम्हाला?
नाही. पण विषय असा आहे,
कोणी हो मुख्यमंत्री?
ओबीसी कोणच नाही त्यातलं,
कोणत्या पक्षात जाणार, कोणत्या पक्षात जाणार महायुतीतल्या?
हा,
कोण मुख्यमंत्री व्हावा असं तुम्हाला?
धनुष्यबाण एकनाथ शिंदे
अहो हे
ओबीसी त्यातलं कोणच नाहीये मुख्यमंत्री.
आहेत, तुम्ही शरद पवारांना नाही,
बघा, निवडून दिलेल्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल.
तुम्हाला विधान परिषदेवर जायचं म्हटलं तर कुठल्या पक्षात जाणार महायुतीमध्ये? अजित पवारांशी तुमचं पटत नाही, तुम्ही शरद पवारांना टार्गेट करता, एकनाथ शिंदेवरती तुम्ही आरोप केले, धनुष्यबाण एकनाथ शिंदे महायुतीमध्ये आहेत, राहिला फक्त भाजप, म्हणजे तुम्ही फक्त भाजपमधून जाणार.
अहो ते वेळ हे बघा, जर त्याला ऐका ऐका लक्ष्मण हाके, हे बघा बघा, त्यावेळी मी प्रेस घेईन मी कुठल्या पक्षातून
नाही नाही, एकदा सांगा की
अच्छा, दिल्यावर
जाणार आहे.
तुम्ही एकदा सांगा की कुठल्या ह्याच्यात जाणार?
हे बघा, जर तरला लक्ष्मण हाके मंत्री देत नाही,
नाही नाही, महायुतीमध्ये ऐका, महायुतीमध्ये एकनाथ शिंदेवर तुम्ही आरोप केले, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये मुख्यमंत्री होते, आता ते महायुतीमध्ये आहेत, राहिला फक्त भाजप, म्हणजे तुम्ही भाजपमधून विधान परिषदेवर जाणार.
मराठा जागा.
अरे काय वाईट काय आहे? मला एकनाथ शिंदे साहेबांनी उद्या चांगली ऑफर दिली,
तुम्ही एकदा स्पष्ट सांगा की मग मी
नाही नाही, पण त्यांनी कुठं काम केलंय मराठा आरक्षणासाठी?
एकनाथ शिंदे साहेबांनी, हो प्रश्नच नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी 10% आरक्षणाची भूमिका घेतलेली आहे, पण ती जरांगेला कळली नाही.
ओबीसीला
त्यांचं आपलं चुकून चाललं होतं, पवार साहेब पवार साहेब, रोहित साहेब रोहित साहेब, टोपे साहेब टोपे साहेब.
आता आता सोडवलं पाहिजे त्यांनी. आता फडणवीस शिंदे,
बरं ऐका ऐका, हे जरांगे पुन्हा सामूहिक उपोषण करणार आहेत कुणबीतून आरक्षण देण्यासाठी, त्यावेळेस
त्या शिंद्यावर तुम्ही टीका करत होते मुख्यमंत्री.
तुम्ही पण जाणार का?
तुमची काय भूमिका असेल?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये परत एकदा माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी 10% एसईबीसीचं आरक्षण दिलेलं आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती करून 10% इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये आरक्षण दिलेलं आहे. परत एकदा जरांगे नावाचा खुळचट माणूस, ज्याला आरक्षण पॉलिसी माहीत नाही, धोरण माहीत नाही, त्या माणसाच्या सांगण्यावरून परत ओबीसी मधून आरक्षण ज्याला कोणाला पाहिजे असेल तर ते जरांगेंना सपोर्ट करतील. माझं सांगणं असं आहे की जे काही आमदार निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांना ओबीसीनी निर्णायक मतदान, आपलं लाख मोलाचं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे. सगळ्यांच्या हिताचं धोरण, सगळ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहत असेल तर त्याला जनतेनं सपोर्ट करावा, अन्यथा जे विधानसभेला झालं ते इथून पुढच्या कालावधीत होत राहतं.
काय मागणी आहे ओबीसीची जे सरकारने करावी असं तुम्हाला आता?
ओबीसीच्या हिताच्या.
ओबीसीची पहिली आमची मागणी आहे की ओबीसीचं पंचायत राजमधलं आरक्षण केलेलं आहे, त्यासाठी निवडणुका गेल्या 2-3 वर्षापासून थांबलेल्या आहेत. पहिल्यांदा कोर्टासमोर या शासनानं, नव्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा न्यायालयासमोर जाऊन हेअरिंग घेण्यासाठी विनंती करावी, ते हेअरिंग पूर्ण कराव्यात, सुनावण्या पूर्ण कराव्यात, ओबीसीचं आरक्षण सस्टेन करावं आणि पंचायत राज नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्यात. लोकल बॉडीजमध्ये बाबू लोक प्रशासन चालवत आहेत, हे लोकशाहीच्या विरोधी आहे. तेव्हा येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यानं ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह तर द्यावं, आमचा जात वाईज सेन्सस करावा, आमच्या मुलांना महाज्योतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा. खूप मोठं आंदोलन आहे. जरांगेनं प्रेस घेतली म्हणून लक्ष्मण हाकेनं कंटाळा आला या जरांगेचा. अरे काय बोलतो. आणि महिला आयोगाला या महाराष्ट्रातल्या माझी विनंती आहे वेळोवेळी, आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे, वेळोवेळी शिवराळ भाषेमध्ये प्रेस घेणाऱ्या जरांगेची प्रेस तुम्ही आमच्या माता भगिनींना, माता भगिनींच्या नावे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देणारा आंदोलक कसा असू शकतो? अरे यशवंतराव चव्हाण नावाचा आदर्श राजकारण्याचा वारसा असणारा हा महाराष्ट्र, त्या जरांगेनी कालच्या प्रेसमध्ये मला किमान 10 वेळा आईवरनं शिव्या दिलेल्या आहेत.
ओबीसीच्या मागणी जरांगे
त्यांची प्रेस पत्रकार बांधवांनी ऐकावी. आणि अरे तो निवृत्ती महाराज देशमुख महिलांवरती एखादा शब्द बोलला तर त्याला महिला आयोगाने नोटीस पाठवली. या जरांगेनं महिलांच्या नावावरनं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठे आहेत? एक नोटीस त्या जरांगेला पाठवा की जो माता भगिनीच्या मनात लज्जा निर्माण होईल अशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतो.
महिला आयोग अध्यक्ष, महिला आयोगाला पत्र द्या तुम्ही.
देणार पत्र, प्रश्नच नाही. अरे महिलांच्या नावानं किती वेळा मला काल त्यानं शिवी दिली तुम्ही बघा. आणि म्हणे माझा तो दुश्मन नाही, आणि तो धनगराचीच माणसं पाडायला मिटिंगा घेतो. आम्ही आता आमचा परफॉर्मन्स दिलेला आहे, आम्ही एक पायरी सक्सेस झालेलो आहोत. हा महाराष्ट्र जर येवल्यामध्ये कुणाची जागीर नसेल तर हा महाराष्ट्र जरांगे तू म्हणतोय त्यांची पण
पण
बरं, आता महायुतीमध्ये
लायकी नाही, जागीर नाही.
तुमच्या मनामध्ये जरांगे पाटलांबद्दल फार कटुता आहे, पण जरांगे पाटील म्हणतात धनगर आरक्षणासाठी.
मुख्यमंत्री म्हणून कोण हवे?
साठी बी लढा उभा करेल, त्यांच्यासाठी उपोषणाला बसेल, असं म्हणजे दोन
तू तुझं पहिलं बघ म्हणून ताटातलं. तू काय एवढा कोण तत्ववेत्ता, सोशल रिफॉर्मर नाहीस.
फडणवीसांनी यांना दिले 10 वर्ष.
तुला अजून तुला किती मतं पडली लक्ष्मण हाकेंनी सभा घेतलेल्या मतदारसंघात हे तुला माहिती नाही.
धनगर आरक्षणाविषयी, धनगर आरक्षण.
जरांगे म्हणतायत की जरांगे फॅक्टर समजण्यासाठी कोणाची हयात जाईल, पण जरांगे फॅक्टर करणार नाही, तर त्यावर
ते जनतेने दाखवले ना, थोबाड फोडलंय.
नाही, आता तुम्हाला एक प्रश्न आहे आमदार म्हणून, तुमचं लक्ष निवडून आणणं होतं की फक्त मतं घेणं होतं?
अरे निवडून आणलं ना मी.
नाही नाही, तुम्ही 8 ओबीसी आम्हाला
अरे मतं घेणं, हे बघा हे बघा हे बघा, ओबीसीला व्हॉइस नाही, ओबीसीला पक्ष नाही, ओबीसीला नेता नाही.
नाही नाही, 8 दिले ते त्याच्यापैकी एक निवडून आलं.
अरे घेतले ना मतं, त्या मताबद्दल बोला ना तुम्ही.
नाही, मग तेच म्हणतो, मग मतं घेणं
अरे 60-63 हजार मतं घेणं,
पण मतं घेऊन फायदा काय हो?
मतं म्हणजे काय?
अहो नुसतं आमदार निवडून आला.
म्हणजे आम्ही लढायचं नाही का? अरे हे काय लोकशाही, तुम्ही पत्रकार आहे ना?
नाही नाही नाही
अहो पण ते असे म्हटले,
अरे होईल ना मी निवडून. हे बघा ऐका एक मिनिट, तुमच्या प्रश्नाचं उत्तर
अहो ते असे
ओबीसी आमदार किती आणले निवडून?
देतो. हा, ओबीसी आमदार सांगतो ऐका, ओबीसी आमदार किती निवडून आले?
आमदार किती
7 धनगराचे आले, 7 माळ्याचे आले, 7 बंजारीचे आले, 3 बंजाराचे आले आणि तेली लिंगायताचे 7 आले. काढा माहिती.
नाही, तिकडे 128 आले मराठा
एकूण किती झाले ते?
एकूण तो 35-40च्या पुढे आकडा जातो.
समाजाचे निवडून, मग त्यांना कुणी मतदान केलं? नाही, तिकडे 128 आले मराठा समाजाचे निवडून, मग त्यांना
मराठ्याचे.
मराठ्यांचे 128 नाही,
कोणी मतदान केलं?
131 आले बघ.
112 आलेत.
नाही नाही नाही, जास्त आले.
112, 112 आले, त्यांना मतदान
अरे माझ्याकडे आहे ना, अरे माझ्याकडे आकडेवारी घेऊन आलोय मी.
आकडेवारी सांगा सांगा.
मी आकडेवारी घेऊन आलोय. जरांगे ये पुढे कधी पण. कुठले 204 आणि 205? अरे महाराष्ट्रामध्ये ओबीसी पण राहतो.
235 आले.
काय 112 आलेत माझ्याकडे.
235.
माझ्याकडे पक्ष वाईज अनालिसिस घेऊन आलोय मी.
अरे
तुम्ही काय विचारणार मला माहिती आहे.
अहो महायुतीचे 235 आले.
अरे सगळे सांगतो ना मी, 204 आकडा झाला मी आणला कुठून? आम्ही आकडेवारी कुठल्या पक्षात सांगू तुम्हाला? एक मिनिट, तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त.
सांगा सांगा.
अरे एक मिनिट फक्त, हे बघा एक मिनिट ऐका. एक साधं उदाहरण देतो कमी लोकसंख्या असलेल्या पक्षाचं. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे 10 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामध्ये 5 ओबीसी आहेत आणि 5 मराठा आहेत. करा अनालिसिस.
बघा आले ना ते ओबीसी 5 आले की 5 ओबीसी येतात.
हा, ते सांगतो ना तुम्हाला, आकडेवारी सांगतोय माझ्याकडं.
हा सांगा
हे बघा, हा
मग कुणी निवडून आणले? नाही, त्यांच्याकडे आलेले 5 ओबीसी कुणी निवडून आणले?
कोणी
कोणी निवडून आले ते बघा ना. तुम्हाला सांगतो, ऐका ऐका ना, ऐका ऐका. रोहित पवार किती मतांनी निवडून आले
नाही नाही ऐका ना, 5 आलेले ओबीसी किती मताने आलेत म्हणतो,
तेच सांगतोय. नारायणआबा पाटील 10,000 पेक्षा 15,000च्या आसपास निवडून आले.
ते कशामुळे आले?
आता कशामुळे आले मग? रोहित पवार 1200 मतांनी येतो. अरे ओबीसी फॅक्टरमुळे आले, तेच सांगतोय मी.
ऐका ना, मी काय हा मग तेच मी म्हणतोय, मग ते पवारांचे पण आले ना,
तुम्ही जिंकवलेले त्यांना.
अरे आम्ही अगोदर सांगितलंय, इथं पत्रकार सगळे आहेत, आपल्या प्रेसमध्ये सांगितलेलं होतं, जे रिझल्ट ओरिएंटेड ओबीसीचे उमेदवार असतील त्यांना आमची फर्स्ट प्रायोरिटी असेल. आम्ही पाठिंबा दिलेला होता, त्याच्या विरोधात अलिगेशन झालेले आहेत.
मग त्यांनाही पाठिंबा होता तुमचा पवारांच्या बी
अरे होता ना, झालं ना. माळशिरसमध्ये माझ्या विरोधात प्रेस झाली की लक्ष्मण हाकेंचा उत्तमरावांना पाठिंबा असेल तर आमचा बायकॉट. झाली ना प्रेस, तुम्हीच दाखवली सगळ्यांनी. तिथं आणला ना निवडून आम्ही,
म्हणजे उत्तमराव जानकरांना तुम्ही निवडून आणले, मग तुम्ही शरद टीका कसं काय?
प्रश्नच नाही. अरे, आमच्या पक्षाच्या धोरणावर ठीक आहे, पण आमच्या माणसाला आम्ही आणले नाही निवडून.
म्हणजे तुमच्या सगळीकडे माणसं आहेत.
माणसं आहेतच ना. जर जरांगेचे सगळीकडे असतील तर आमच्याकडे नसावेत?
मग तुम्हाला कुठला पक्ष येणार?
देतील, येतील, ठरवतील.
तुम्ही जे 8 विधानसभेत सभा घेतल्या, तिथला एकही उमेदवार निवडून आलाय का नाही?
पुढच्या वेळी ना निवडून. अरे नाही म्हणलं ना, मी कुठं म्हणलं आलाय?
नाही, तिथं महायुतीचा निवडून आला, तुमचा आला नाही.
मग आमचं धोरण होतं ना, समजून घ्या, आमचं धोरण होतं.
मग तुमचं धोरण पाडापाडीच होतं का मग जरांगेंसारखं?
अरे मग पहिले फर्स्ट फर्स्ट पहिली पायरी तीच असते.
ते आता विधान परिषदेत त्याच्यामुळे जाणार आहे.
कुणाला तरी कोणी येणार आहे का निवडून?
विधान परिषदेत त्याच्यामुळेच जाणार आहे.
अरे नाही, विधान परिषद नाही, छोट आहे.
मग काय पाहिजे का?
अरे पुढचे खूप तुम्ही एवढं
काय पाहिजे काय तुम्हाला?
कुठला उमेदवार पाडला?
बरं.
मला राजेश टोपे नावाचा माणूस पाडल्याचा आनंद आहे आणि रोहित पवारांचे दोन्ही कान कापल्याचा खूप मोठा आनंद आहे.
आपण ते निवडून आले की.
आणि ठीक आहे ना. अरे, अरे.
निवडून आले मात्र.
त्याच्यावरून आज चालेल ना.
हाके साहेब, तुम्ही आता म्हणताय जरांग्यावर बोलायचा कंटाळा आलाय, पण आता जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत.
त्यांना शुभेच्छा आहे. जरांगे पवार साहेब जरी पंतप्रधान झाले किंवा त्याचा कोणी माणूस जरी पंतप्रधान झाला, जोपर्यंत इथला लिगल ऍस्पेक्ट असणाऱ्या संस्था जोपर्यंत सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करणार नाहीत, तोपर्यंत जरांगेची मागणी मान्य होणार नाही.
बारामतीतील जनतेने तुमचं ऐकलं नाही का? दादांना ओबीसी सगळ्यांनी मतदान केलं.
ये अंदर की बात है.
म्हणजे ऐकलं नाही तुमचं ओबीसी?
अरे, हमारे अंदर की बात है. तिथं आमचा माणूसच नव्हता तर ऐकायचा प्रश्न.
दादा कोणाचा होता?
दादा आमचा दिली ना आम्ही. महायुतीतच आहेत ना दादा
मग तेच म्हणतो, दादांना कशी काय मतं दिली त्यांनी?
हे निकाल आल्यानंतर तुम्ही म्हणता की तुमचा करिश्मा सगळा चाललेला आहे, तर महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी तुम्हाला फोन करून अभिनंदन वगैरे काय केलं?
मला जवळजवळ 2-3 डझन आमदारांचे प्रमुख नेत्यांचे पण झाले.
क्या बात.
आता नाव सगळ्यांचे कोण आलेले आहेत.
भेटणार आता? भेटणार महायुतीतील उमेदवारांना कोणाला, नेत्यांना जाऊन मुंबईत?
नाही, भेटायची आवश्यकता नाही. मी
फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे, काय तुम्हाला आनंद होईल?
आनंद काय, जो निवडतील त्याला त्याचा आनंद आहे, कारण आम्ही आमचं काम केलेलं आहे. आता निवडायचं काम त्यांचं.
अजित पवारांना पण, अजित पवार होतील आता.
काय?
अजित पवार.
कोणी हो.
ओबीसीच्या हिताच्या दृष्टीने कोण काय चेहरा चांगला आहे, शिंदे, फडणवीस की अजित पवार?
आम्ही निवडून द्यायचं काम केलंय. जो कोणी मुख्यमंत्री होईल,
एकनाथ शिंदेना तुमचा विरोध होता अगोदर.
जो कोणी मुख्यमंत्री होईल,
नाही नाही, निवडणुकीच्या अगोदर तुम्हीच म्हणत होते.
विरोध मावळला का एकनाथ शिंदे?
आम्ही महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही फक्त भाजपला दिलेला नव्हता.
चला, धन्यवाद.
जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आणि विधान परिषद वगैरे नाही.
विधान परिषद ऐका ना.
अरे, असेल तर कॅबिनेट मंत्रीपद द्या.
येस, झालं, बस एवढंच पाहिजे.
विधान परिषद वगैरे चिल्लर समजू नका ओबीसी चळवळीला.
येस.
अख्ख्या तडाखात
आतापर्यंत
अरे का का जाऊ नये का? काय माझ्यावर बंदी आहे का कॅबिनेटमध्ये नाही जायला?
झालं.
का जाऊ नये आम्ही? काय ओबीसीच्या पोरांनी स्वप्न बघायचं नाही, तुम्ही तेवढी बघायची का असं का प्रश्न विचारताय?
भुजबळ साहेब.
पक्ष सांगा फक्त.
अरे पक्षाचा काय संबंध? मी मला त्यावेळी ठरवेल.
अहो, त्यांच्यात काय तुम्हाला कुठून द्यायचं त्यांना पण ठरवावं लागेल ना तीन हे.
प्रेस घेऊन सांगेल. काय काय? अरे एक जण बोला, एक जण बोला.
हो, हाकेजी, त्यांच्याच पक्षातील आमदारांना मंत्रिपद मिळत नाही, भरत गोगावले तसेच राहिले, तर तुम्हाला
आता एका एका मतदारसंघाचे, अरे मी महाराष्ट्राचा प्रतिनिधी आहे, अरे मी
अशा अनेक जण आहेत. संजय शिरसाट
आता पडळकर होत आहेत मंत्री, पडळकर मंत्री होत आहेत.
महाराष्ट्राचं लीड करतो. हे बघा, मी काय बोलतोय, अनेक पद आहेत ना, ठरवतील ना ते.
नाही नाही, पण पडळकर मंत्री होत आहेत तुम्हाला.
छगन भुजबळ आहेत, पडळकर आहेत,
आता तुम्ही कोण तर झालं तर पडळकर होतात.
आनंद होईल मला, का नाही होणार आनंद?
बस.
भुजबळ साहेब पण आहेत की तुमचे नेते, ते पण आहेत.
अरे आनंद होईल, अनेक अनेक जागा आहेत ना.
राहू दे, पण यांना पण व्हायचं.
अरे प्रश्नच नाही, का होऊ नये, का होऊ नये, होऊ का नाही,
दादानी हायटेच मारले.
होऊ का नाही?
बरोबर आहे, बस,
बोला ना.
चला, धन्यवाद, thank you.
thank you.